ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सोयाबीनची खुरपणी?
हो, सोयाबीनची खुरपणी चालली आहे, चांगलं आहे.
काय म्हणते पाऊस वगैरे? पिकं वगैरे चांगली?
हो, पीक वगैरे चांगली आहे, एक नंबर.
हवामान एकदम एक नंबर. आता आमदार कोण पाहिजे, अतुल बेनके, शरद सोनवणे की आशाताई बुचके?
आता कुणी आलं तरी शेतकऱ्याला काही फरक नाही पडत आहे. कुणी आलं तरी फक्त मत मागायला येणार, मतापुरते 5 वर्ष बोलणार आणि नंतर आमचं जे रडगाणं चालू आहे शेतकऱ्याचं ते तुम्हाला काही फरक पडत नाही कोणाला. काय करता, फक्त 5 येणार, मतं मागायला येणार, त्याच्यानंतर प्रत्येकाच्या घरी तुम्ही वैयक्तिक येता का? आलेत का कधी?
आम्ही म्हणजे आम्ही की ते उमेदवार, आमदार, आमदार.
उमेदवार आशाताई असो, अतुलदादा असो, सत्यशील शेरकर असो, नाही तर कुणी असो, ज्या वेळेला तुम्ही मतं मागता एखाद्या महिलेच्या घरी येऊन तिचं सुख तिचं दुःख कधी विचारलं तुम्ही? तुमचे प्रॉब्लेम काय आहे हे फक्त तुम्ही विचारता. तुम्ही कधी म्हटले मी एक विधवा आहे, काय केलं तुम्ही माझ्यासाठी, काय केलं मला सांगा, काय केलं?
काय अपेक्षा आहे?
काय हां, अपेक्षा काय म्हणजे तुमच्या योजना, 2 मिनटं, तुमच्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या कागदावर आहेत.
अपेक्षा काय? आपण डॉक्टरकडे गेल्यावर, आपण डॉक्टरकडे गेल्यावर
आत्ता मनोज दादा जरांगे जे आमच्यासाठी करतायत, काय आम्हाला त्याच्यातून निघालं? काही झालं का छगन भुजबळांनी म्हणायचं मनोज दादा खोटं बोलतात, हे म्हणतात खोटं बोलतात, ते म्हणतात खोटं बोलतात. देऊन टाका ना आम्हाला आरक्षण. आम्ही जर मराठा आहे ना, आम्ही कुणबी मराठा आहोत, आम्हाला आरक्षण द्या ना. आम्हाला का फाटे फोडता तुम्ही? मराठा आरक्षणसाठीच फक्त फाटे आहेत का? बाकी कोणासाठी फाटे नाही आहेत?
मग आता मराठा, अतुल बेनके मराठा आहे.
काही झालं, ऐका 2 मिनिटं, काही झालं मनोज जरांगे दादा काही बोलले का त्यांना नावं ठेवायची? हां, ते आजारी पडले तरी नावं ठेवायची, त्यांनी उपोषण केलं तरी नावं ठेवायची. मग त्या आज एवढे दिवस मनोज दादा जर बोलतायत, त्यांचं एक शब्दाला तरी तुम्ही किंमत दिली का? कोणती मागणी त्यांची तुम्ही पूर्ण केली? दाखवा ना आम्हाला का मनोज दादा जरांगेंची तुम्ही ही मागणी पूर्ण केली? केलीच नाही ना. मग त्या माणसाला नावं तरी कशाला ठेवताय? आता परत त्यांच्या विरोधात दुसरा माणूस उभा राहिला.
जबाबदार कोण? जबाबदार कोण? शरद पवार, शरद पवार, मोदी.
सरकारच जबाब, जे सरकार येतं, हे बघा, शरददादा, आपलं शरददादा सोनवणे येऊ, शरद पवार येऊ, अजितदादा येऊ, तुम्ही आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्या, आमची दुसरी काही मागणी नाहीये.
आत्तापर्यंत आपल्याला आरक्षण मिळालं नाही, कोणाचा दोष?
कोणाचा दोष आहे म्हणजे 5 वर्ष तुम्ही फक्त सरकार जे इथे अजितदादा आले, अजितदादा म्हणणार मी देणार, उद्या शिंदे साहेब आले ते म्हणणार आम्ही देणार, पण आरक्षण दिलंच नाही ना. तुम्ही काय एकमेकांच्या नावाने खडे फोडताय? आम्हाला जर आत्ता असं धरू, अजितदादांनी आम्हाला आत्ता आरक्षण दिलं, आम्ही अजितदादांचं हे करणार, आम्हाला दिलं, द्या ना पहिलं, मग बोला ना. जे येतंय ते माझं श्रेय, माझं श्रेय, माझं श्रेय, 5 वर्ष झालं प्रत्येकाचं श्रेय घेत आहे, पण आरक्षण तर कुणीच दिलं नाही. काढा ना फोडून तो मुद्दा पहिला.
मग आता महायुती का महाविकास आघाडी,
आता तर सगळे तिन्ही एकत्र आलेले आहेत, आम्ही कोणाच्या नावाने खडे फोडायचे?
कोण पाहिजे? महायुती का महाविकास आघाडी?
आता सध्या हे बघा, आता सध्या शिंदे साहेब, फडणवीस साहेब, हे अजितदादा तिन्ही एकत्रमध्ये, आम्ही कोणाला दोष द्यायचा?
आतापर्यंत हे सगळे तिन्ही पक्ष वेगळे होते, आता तिन्ही एकत्र आले. जे काही श्रेय घेणार हे तिन्ही पक्ष घेणार.
सत्तेसाठी एकत्र आले.
हा, सत्तेसाठी एकत्र आले ना.
नाही, माझा प्रश्न असा आहे, तुम्ही मागाशी म्हणाले की आमच्या व्यथा कोणी समजून घ्यायच्या, आपण डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरला सांगतो माझं काय दुखतंय, तसं तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे?
आता हे बघा, शेतकरी शेतकरी शेतकरी, शेतकऱ्यांच्या योजना फक्त कागदापुरत्या आहेत. काय केलं तुम्ही? लई लांबच्या योजना सोडून द्या, आरक्षण आम्हाला मिळालं का? आज जरांगे पाटील एवढं वर्ष आमच्यासाठी भांडतायत, एक मुद्दा तरी त्यांचा तुम्ही मान्य केलाय का? हा?
सरकार प्रयत्नशील आहे ना, सरकार प्रयत्नशील आहे, सरकार प्रयत्नशील आहे.
कुणबी दाखले मिळाले, सगळं मिळालं, सगळं मिळालं. आम्ही पण कुणबी आहोत, आम्ही पण कुणबी मराठी आहोत. प्रयत्नशील तर मी तुम्हाला काय म्हटलं, जो सरकार येतं ना ते प्रयत्नशीलच असतं, प्रयत्नशीलच आहे ना. केलंय का तुम्ही? आम्हाला असं कागदावर मिळालंय का? तुमच्या माझ्या तोंडीला काही अर्थ नाही. आम्हाला कागदावर मिळालंय का? का तुमचे पुरावे मागणार ना तुम्ही? आमच्याकडे पुरावे काय मागताय? तुम्ही कुणबीचे दाखले द्या. आम्ही कुणबी दाखले दिले तरी कुठं आमची नोंद झाली? काय अर्थ आहे? कुणीही सरकार आलं तर काही शेतकऱ्याला फायदा नाहीये.
दोन विषय, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, दुसरा भाग शेती संदर्भामध्ये निर्णय घेतला पाहिजे.
मित्र घेतला पाहिजे, बरोबर आहे.
दोन्ही मुद्दे कळले, दोन्ही मुद्दे कळले.
हां,
शरद सोनवणे 14 ते 19 आमदार होते, अतुल बेनके 19 ते 24 आमदार होते, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर आमदारकीच्या स्पर्धेमध्ये आहेत.
24 आमदार होते.
चौघापैकी कोण तुम्हाला न्याय दिला असं वाटतं?
हे बघा, कुणी या, जनता निवडून देणार. कशावर निवडून देणार? तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं तर. मग त्यावेळेला उमेदवार कोणता हे जनता बघत नाही. जनता काय बघणार? आशाताईंनी माझं काम केलं, अजितदादांनी माझं काम केलं, जनता हेच बघती ना. जनता तुमचा पक्ष नाही बघत. जनता काय बघती? कोणत्या पक्षाने आम्हाला आरक्षण दिलं. जनतेचं हेच म्हणणं आहे ना. जनतेला सगळे सारखे आहेत. जो काम करणार, ऐकून घ्या, जो काम करणार त्याला जनता मत देणार.
ऐका आता, ऐका आता,
जो आमचं काम करणार मग तो कोणत्याही पक्षाचा असू, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. मनोजदादांतर्फे मिळू, अजितदादांतर्फे मिळू, शिंदे सरकारतर्फे मिळू, नाही तर फडणवीस सरकारतर्फे मिळू, आम्हाला आरक्षण हे पाहिजेच. आणि सगळ्यामध्ये शेतकरी भरडला जातोय. कांद्याला 40 रुपये भाव मिळाला तरी तुम्ही वरडता आणि 4 रुपये मिळाला तरी तुम्ही वरडता. शेतकऱ्यांनी करायचं काय?
आता मी बोलू.
बोला.
कुठलाही निर्णय घेण्यासाठी खुर्चीवर सरकार लागतं.
हा,
आता मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर तालुक्यातला एक आमदार निवडून दिला पाहिजे, तो आपल्यासाठी भांडेल. मग आपल्यासाठी भांडणारा, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन भांडणारा, मराठा आरक्षण घेऊन पुढे भांडणारा कोण वाटतो? अतुल बेनके, शरद सोनवणे, आशाताई बुचके की सत्यशील शेरकर?
अतुल दादा बेनके.
अतुल दादा बेनके.
कारण आम्ही आत्ता 2 दिवसापूर्वी त्यांच्या ह्याला येऊन येडगावच्या कार्यक्रमाला जाऊन आलेलो आहोत.
जनसंवाद
रक्षाबंधनचा जो कार्यक्रम झाला ना, आता आमच्या ह्या पट्ट्यामध्ये तर आम्हाला तर तेच योग्यच वाटतात.
का बरं बेनकेच का?
आता आम्ही काय म्हटलं, काही काही जी कामं आहेत ती आम्ही सांगू शकत नाही, पण आमची कामं झालेली आहेत. आम्हाला पक्ष तुमचा कोणताही असो, आम्हाला काम पाहिजे.
कोणी केलं?
तर तालुक्यातून अतुल बेनके आमदार.
पहिले सगळ्यात मोठे, ऐका, सगळ्यात मोठे साहेब कोण होते? शरद पवार साहेब होते. त्यांच्यापासून तुमचं चाललंय ना. अजितदादा हे नंतरचे आहेत. शरद पवार साहेबांचं आज वय 85 आहे. मिळालं का तुम्हाला मराठ्यांना आरक्षण? सगळ्यात मोठे साहेब कोण आहेत?
शरद पवारांनी फसवलं.
हे बघा, फसवायचं कुणीच नाही. आमचं काय म्हणणं आहे, शरद पवार साहेबांना 85 वय चालू आहे. त्यांचाही मुद्दा तोच होता ना कधीपासून, जेव्हापासून ते आमदार खासदार झाले तेव्हापासून. मग जर साहेब 85 वर्षाचे झाले तरी जर काहीच फरक पडत नाही, आम्ही जनतेने विश्वास कोणावर ठेवायचा? अजितदादा आहेत, त्यांचंही वय 70पर्यंत पोचलेलं आहे. मग वयाचा प्रश्न नाही. शरद पवार साहेब असो, अजितदादा असो, शिंदे साहेब असो, नाही तर फडणवीस साहेब असो, साहेब मोठ्या साहेबांपासून आजही अतुल बेनकेंचं वय 45-50 असू द्या, कुठलाही उमेदवार आला तर मराठा आरक्षण मिळालेच नाही, ते तुमचं कागदावरच आहे. हे तर योग्य आहे ना माझं बोलणं? हे तर योग्यच आहे ना. मग आता ह्याला तुम्ही काय करणार? सरकार कुणी आलं मुद्दा तोच, इलेक्शन पुरता 5 वर्षापुरता बोलायचा, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे. तुम्ही दिलंच नाही. आम्ही कोणाच्या नावाने खडे फोडायचे? शरद पवार साहेबांच्या फोडायचे, अजितदादांच्या फोडायचे, शिंदे साहेबांच्या फोडायचे का फडणवीस साहेबांच्या फोडायचे?
मग आमदार बेनके आमदार बेनके आरक्षण देणार?
आत्ता तुम्ही युती केली, आत्ता युती केली, आता जनता निर्णय देणार. हे बघा, जरांगे पाटलांनी लई प्रयत्न केले, पण त्या माणसाला तुम्ही फोडूनच काढताय. तो माणूस, हा, तो माणूस प्रयत्नच करतोय.
खोडून काढताय, खोडून काढताय.
तो काय वैयक्तिक करतोय का? नाही करत आहे. तो पूर्ण मराठा समाजासाठी करताय. त्याच्यात तुम्ही फाटे फोडता, ह्यालाच पाहिजे, त्यालाच पाहिजे, ह्या जातीला पाहिजे, त्या जातीला पाहिजे. आम्हाला आरक्षण पाहिजे. आणि आता जनता तुम्हाला बोलून दाखवणार नाही. जनतेला जे करायचं तेच जनता करणार आहे. आता नाही, आता लई झालं. जरांगे पाटील म्हणतात ते बरोबर आहे. कोणतं का सरकारने आम्हाला फसवलं, कुठलीही सरकार असो, सगळ्या सरकारने फसवलं. मी आता तुम्हाला काय म्हटलं, पवार साहेबांचं वय बघा, अजितदादांचं वय बघा, आमचा मुद्दा पहिल्यापासून तोच आहे. हा मंत्री आला, तो गेला, तो आला, हा गेला, काय मराठाला आरक्षणाला फरक पडला? तुम्ही दिलंय लेखी? नाही दिलं. आमचा हाच मुद्दा आहे, आम्हाला मराठा आरक्षण शेतकऱ्याला मिळालंच पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजेच. कुणीही या, नुसतं बोलू नका.
कोण मिळून दिला असा विश्वास?
आता हे बघा, जरांगे साहेब म्हणतात ते बरोबर आहे. आता बोलायचंच नाही, करून दाखवायचं, निर्णय तुम्हाला समजेल.
ताई, जर आता तालुक्यामध्ये जर 4 उमेदवार उभे राहिले तर तुम्ही म्हणाले अतुल बेनकेंचं काम चांगलं आहे, मग शरद सोनवणे राहतात, आशाताई बुचके शिल्लक राहतात, माऊली खंडागळे आहेत, सत्यशील शेरकर आहे, मोहित ढमाले आहेत.
हम्म हम्म
यापैकी तुम्ही म्हणाले उजवे अतुल बेनके, तर बेनकेंनी शरद पवारांना सोडलं, अजित पवारांच्या सोबत गेले.
हम्म
अनेकांना असं वाटतं की अतुल बेनकेंनी शरद पवारांना सोडायला नको होतं. तुम्हाला काय वाटतं?
आता ह्याच्यामध्ये असं आहे, मी आता तुम्हाला तेच म्हटलं, ह्याच्यामध्ये कार्यकर्ता आणि जनतेचा असा संभ्रम झालाय, किती काय झालं हे तुमचं सोडासोडीचं राजकारण आहे. कालला कार्यकर्ता भरडला जातोय, जनता भरडली जाते. कितीही काही झालं, बहीण भावाचं नातं म्हणून सुप्रियाताईंनी अजितदादांना राखी बांधलीच ना, बांधलीच ना.
नाही नाही बांधली, नाही बांधली.
ऐका ना 2 मिनिटं, बांधलीच ना, तुमचं नातं तर बदलणार नाही ना. मग जी काय जनता आहे ते कार्यकर्ते मधी, आता तुम्ही म्हटले तसे शरद पवारांना दादा सोडून गेले, बरोबर आहे. अतुल दादा एका पक्षात होते, ते दुसऱ्या पक्षात आले. ह्याच्यामध्ये सामान्य जनता आणि सामान्य शेतकरी भरडला जातोय. हा संभ्रम कोणामध्ये हे ह्यांना नाही माहिती. शरद पवार आणि अजितदादांचे दोन हे झालेत, ह्यांना फक्त जुन्या माणसांना फक्त घड्याळच माहिती आहे. मग सांगा बरं ह्याच्यात काय होतंय?
घड्याळ माहिती असताना लोकसभेला तुतारी वाजली.
हं? हा ऐका ना, मग मी तुम्हाला तेच सांगते ना, मग ह्या जनतेला नाही माहिती. हे जनता काय करतात, घरातल्यांचं मत काय असतं, आपल्याला घड्याळाला द्यायचे. त्यांना हे नाही ना माहिती तिथं अजितदादा आहेत का शरद पवार साहेब आहेत. ह्यांनी शिक्का कोणता मारलाय? आमचे साहेब, आमचे साहेब, आमचे साहेब. ठीक आहे, आता ह्याच्यात दोन हे झालेत, हे सामान्य जनतेला माहिती नाही. आमचं इथं काही म्हणणं नाही, जे जनता आहे ते सगळं करून दाखवणार आहे. यावेळेला बोलणं काहीच ना राहणार नाही. जरांगे साहेबांच्या पाठीशी आम्ही सर्व शेतकरी आहोत, मराठा बांधव आहेत. ते म्हणतात 100% खरं आहे, बोलून दाखवायचं नाही, करून दाखवायचं.
मग आता जरांगेचा पाठिंबा अतुल बेनकेंना.
हे बघा, मी काय म्हटलं, अतुल बेनके साहेब येऊ, आशाताई येऊ, शरद सोनवणे येऊ, सत्यशील दादा येऊ, कुणी येऊ, आम्हाला तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे का अतुल दादांनीच द्या, शरद सोनवणेनीच द्या, सत्यशील दादांनीच द्या किंवा आशाताईंनी द्यावं. आम्हाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे. मराठ्यांची मागणी हीच आहे ना. मराठे असं म्हणतात का आम्हाला अजितदादांनीच द्यावं, शरद पवार साहेबांनीच द्यावं? मराठ्यांची मागणी काय आहे? आम्हाला आरक्षण मिळावं. मग तुम्ही पक्ष का मागताय? तुम्हाला पक्ष कशासाठी लागतोय? मराठ्यांना जर फक्त आरक्षण पाहिजे ना, तिथं पक्षमध्ये आणायचा नाही.
पक्षमध्ये कोण आणतंय?
मराठ्यांची एकच मध्ये आणायची.
पक्षमध्ये कोण आणतंय?
पक्ष कोण आणतं मध्ये? तर हे असं, हे बघा, आता इथे आम्हाला काही बोलायचं नाही. जे आहे तो मनोज दादा म्हणतात त्याप्रमाणे निर्णय लागणार आहे. इथं काहीच बोलणार नाही. आता जे आहे जनतानी बोलणं थांबवलेलं आहे, ऐकून घ्या, जनतेने बोलणं थांबवलेलं आहे, कारण बोलून काही उपयोग होत नाही.
नाही,
जनता आता करून दाखवणार आहे. ज्या वेळेला आपली तुमची मतं पडणार आहेत त्यावेळेला तुम्हाला ते सगळं कळणार आहे. पण आमचं एकच म्हणणं आहे, ह्याला ऐका, ह्याला त्याला नावं ठेवोसपर्यंत, ह्याला त्याला नावं ठेवोसपर्यंत शरद दादांनी हे केलं.
हे लोकसभेला का दिसलं नाही? मावशी, हे लोकसभेला का दिसलं नाही?
हे बघा, प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टी पाची बोटं सारखी नसतात. एकदा एक यश आलं, दुसऱ्याला अपयश पण येतं. एकदा अपयश आलं, दुसऱ्यांदा यश पण येतं. त्याच्यामुळं जे आहे ते विधानसभेला झालं, लोकसभेला तेच होणार, लोकसभेला झालं विधानसभेला होणार, ते होणार नाही. जे आहे ते जनता करून दाखवणार, कारण जनता हुशार झालेली आहे.
कारण तुम्ही फक्त येता बोलता, त्याच्यानंतर तुम्ही 5 वर्ष परत कोणाची भेट घेतली? ह्या बायकांचा आता तुम्ही फोटो काढून नेणार, तुम्ही माझा फोटो काढून नेणार. शिल्पा राजेंद्र काळे अशी अशी बोलली, शिल्पा राजेंद्र काळेला उद्या घरात काय प्रॉब्लेम आहे, आले तुम्ही बघायला?
म्हणजे बातमीदार म्हणून?
बातमीदार नाही, सरकार येते.
अच्छा, आमदार.
तिला 2 मिनिटं, आमदार असो, खासदार असो, शरद पवार साहेब असो, अजितदादा पवार आले का बघायला? आत्ता मग ही शिल्पा बोलतीये. शिल्पाला घरात 2 टाइम खायला आहेत का नाही? शिल्पाला वैयक्तिक काय प्रॉब्लेम आहे? सरकार आली बघायला? फक्त तुम्ही मत मागतात.
आमदार अतुल बेनके आलते का? आमदार अतुल बेनके आलते?
हो. आमच्या काही ज्या गोष्टी आहेत, हे बघा, कॅमेरा समोर बोलायच्या नसतात का? प्रत्येक गोष्ट कॅमेरा समोर नसती, प्रत्येक गोष्ट कॅमेरा समोर नसती. एक लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट पैशासमोर पण मोजता येत नाही. तुमचे 4 शब्द, तुमचे 4 आधाराचे शब्द हे पण महत्त्वाचे असतात. मला एक सांगा, तुम्ही असं आम्हाला म्हणता कोल्हे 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 कोल्हे, कधी आले आमच्या वैयक्तिक घरात? सांगा ना आम्हाला.
तर कोल्हेंना 6 मतदारसंघ आहे विधानसभेचे.
ऐका ना, तसं नाही, मग तुम्ही जे आत्ता अतुल दादांचं नाव घेता का नाही, मला ऐका, मला नाव कोणाचं घ्यायचं नाही.
मी घेत नाही. मला सगळे बेनके सारखे, सोनवणे सारखे, बुचके सारखे, आशाताई सारखे.
कोण आलं? 2 मिनिटं, कोण आलं? तुम्ही फक्त मतं मागायला आमच्याकडे येता, परत वैयक्तिक कुणी कुणाकडे येतं का? येतं का? तुम्ही फक्त अशा रस्त्याने रॅली काढता. आले का शिल्पा राजेंद्र काळेला आज काय प्रॉब्लेम आहे, शिल्पाला काय प्रॉब्लेम आहे, मला काय प्रॉब्लेम आहे, माझ्या मुलाला काय प्रॉब्लेम आहे, मला शेतीला काय प्रॉब्लेम आहे, मला घरात खायला आहे का नाही, हेच आमचे ना
म्हणजे आमदारांनी घरोघरी फिरलं पाहिजे.
मतं मागायला येता ना तुम्ही. मत जर प्रत्येकाचं तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही आमच्या घरापर्यंत यायला पाहिजे. माझं मत जर तुम्हाला पाहिजे ना तर आमचे प्रश्न पण तुम्ही समजून घ्या.
सामान्य माणसाच्या घरापर्यंत
आमचं मत जर तुम्हाला पाहिजे ना तर आम्ही सामान्य असलो तरी पण आमची मतं तुम्ही हे करून घेतलीच पाहिजे, पोचलायलाच पाहिजे, पोचायलाच पाहिजे.
सामान्य माणसाच्या घरापर्यंत, सामान्य माणसाच्या घरापर्यंत कोण, सामान्य माणसाच्या घरापर्यंत जास्त कोण पोचतं? बेनके, सोनवणे, बुचके की शेरकर?
हे ज्याला त्याला ज्याचं त्याचं माहिती असतं, पण ज्याला जो मदत करतो ना, मी आता काय म्हटलं, अतुल दादांनी आम्हाला काहीतरी मदत केली.
तुम्हाला काय माहिती आहे?
प्रत्येक गोष्ट कॅमेरा समोर बोलायची नसती, ती पैशाची असू द्या, ती 4 शब्द बोलण्याची असू द्या, कशाची असू द्या, ज्याचं त्याचं वैयक्तिक मत आहे हे आहे. पण एवढं माझं म्हणणं आहे, आत्ता जर तुम्ही आमच्याशी बोलताय, हा राणीताई तुम्हाला काय पाहिजे आम्ही आत्ता मदत करतो, तर त्या शब्दाला जागा कुणी असो, या आमचे व्हिडिओ काढा, क्लिप काढा आणि नंतर 5 वर्ष तुम्ही आमच्याकडे येतात.
म्हणजे विधानसभेच्या उमेदवारांसाठी सांगताय, सुरेश वाणींसाठी नाही.
कुणी असो नाही
वाचक प्रेक्षकांना असं वाटायचं की सुरेश वाणींना ताई खूप बोलल्या.
नाही नाही, कसं होतं हे बघा, आता तुम्ही जे करता कोणासाठी, अतुल साहेब असो, सत्यशील दादा असो, आशाताई असो, नाही तर शरद सर असो, नाही.
आम्ही जनतेचा व्हॉइस काय आहे एवढं लोकांपर्यंत पोहोचवतो.
हा आता हे बघा, ह्याच्यात काय होतं, मी स्वतः तुम्हाला सांगते, मी आता एवढं जीव तोडून तोडून झाले, हे तुमचं माझं अर्ध्या तासापुरतंच बोलणं आहे, बरोबर आहे. नंतर माझ्या घरात काय प्रॉब्लेम आहे, काय यायला नको. तुम्हाला जर प्रत्येक बाईचं मत पाहिजे ना, हिचं वैयक्तिक नको, ठीक आहे, नाही तुम्ही प्रत्येकाच्या घरी या, आगर विठ्ठलवाडी अमरापूरमध्ये या, मी तुमच्यासाठी देतो 2 तास, तुम्ही 2 तास नाही येत.
सुखदुःख समजून घेतली पाहिजे, मार्ग काढला पाहिजे.
आमचे वैयक्तिक प्रॉब्लेम आम्ही आमचे सोडवणार आहे, पण जर आमची काहीतरी समाजासाठी, आता या म्हटल्या मी विधवा आहे, ठीक आहे, माझे हे प्रॉब्लेम आहे, माझे ते प्रॉब्लेम आहे, माझे ते
घरकुल नाही म्हणाल्या,
मग नाहीच ना, आम्हाला जागा नाही,
मग एक डोक्यात घ्या ना, मग आमचं हेच म्हण, आम्ही काय तुम्हाला म्हणत नाही आमच्या घरात तुम्हाला खायला आहे का काय नाही.
प्रश्न मार्गी लावले पाहिजे.
हा नुसत्या तुमच्या योजना आहे त्या सगळ्या ह्याच्यावरच आहे ना.
तुम्हाला त्यासाठीच तुम्हाला निवडून देतो. आता मला एक सांगा, शेवटचा प्रश्न, राज्य सरकारने बहीण माझी लाडकी योजना जी राबवली ती योजना फायद्याची का तोट्याची?
फायद्याची पण कशी आहे, पैसे मिळाले तर आम्ही म्हणणार आम्हाला फायदा आहे, पण ते पैसे 1 आणि 2 महिन्यापुरते नकोय. आजपासून शेवटपर्यंत आम्ही जिवंत आहे, मी जिवंत आहे तोपर्यंत ते मला पैसे मिळाले तर मी म्हणून मला फायदा आहे. तुमच्या इलेक्शन पुरतं 3 महिन्यापुरते जर खात्यात पैसे टाकणार असाल तर आमचा विश्वास उद्या तुमच्यावर राहणार नाही. तिथं अजितदादा असो, शिंदे साहेब असो, नाही तर फडणवीस साहेब असो, 3 महिन्यापुरते आम्हाला पैसे नकोय.
तुमची
मी जिवंत आहे, माझा जर तुम्ही फॉर्म भरलाय तर मी जिवंत आहे तोपर्यंत मला पैसे मिळाले पाहिजे. 3 महिन्याचे पैसे नाही, 1 वर्षभराचे पैसे देऊ नका.
मनोजदादा जरांगे जर म्हणाले की काळेताई तुम्हीच उभे राहा, तुम्हालाच आमदार करतो,
नाही उभं राहू शकत आम्हाला. आम्हाला इथं 2 टाइम खायचे वांदे, आम्ही तुम्हाला राजकारणाला पैसे आणायचे कुठून? राजकारण हा पैशाचा खेळ आहे, कुठून आणायचं? मनोज दादांनी अख्खं घरदार सोडले, बायका पोरं सोडलीत, तेव्हा ते इलेक्शनमध्ये आहेत. आज त्यांना घरात काय आहे काय नाही त्यांना माहिती नाही. त्यांची मुलगी काय करते, त्यांचा मुलगा काय करतो, बायको काय करते, त्यांच्या शेतात काय आहे, त्यांच्या घरात काय आहे त्यांना माहिती नाही. तेव्हा ते इलेक्शन आहे. आम्ही इलेक्शनला उभं नाही राहू शकत. आमचे जे आहेत सर्वसामान्यांचे, तुम्हाला जर आमचं मत पाहिजे तर आमचं, आता मी काय म्हटलं, लाडकी बहीणचंच उदाहरण घ्या, बाकी सगळे प्रॉब्लेम सोडून देऊ. लाडकी बहीण मला जर मी जिवंत आहे, आता जर तुम्ही योजना तुम्ही काढल्या, आम्ही नाही काढल्या, आमच्यासाठी काढल्यात ना, 1500 रुपये मी जिवंत आहे तोपर्यंत मला मिळाले तर मी म्हणेल या सरकारने मला दिले. लाडक्या बहिणीचं खरंच तुम्ही केलं, 2 आणि 3 महिन्यासाठी पैसे देऊ नका. हे तर माझं बोलणं बरोबर आहे ना?
योग्य योग्य, पैसे मिळाले पाहिजे,
मरोसपर्यंत, मरोसपर्यंत, 1 वर्षासाठी नाही, 2 वर्षासाठी नाही, तर ती योजना, तर ती योजना, मग तिथं ती योजना कोणत्याही सरकारची असो, बहिणींना काय घेणं नाही.
फसवेगिरी झाली नाही पाहिजे.
बहीण सरकार बघणार आहे का? बहीण काय म्हणणार, कोणत्या सरकारने दिलं, मी जिवंत आहे तोपर्यंत. हे आत्ता महायुतीचं सरकार होतं, या महायुतीच्या सरकारने मला दरमहा 1500 रुपये दिले, पण मी जिवंत आहे तोपर्यंत मला मिळाले तर त्याचा फायदा.
सरकारने तुम्हाला जिवंत असेपर्यंत पैसे दिले तर तुम्ही सरकारच्या सोबत राहाल की विरोधकांच्या सोबत?
हो, विरोधकांच्या नाही, ज्या सत्तेने मला पैसे दिले त्या सत्तेसोबत मी जाणार.
आत्ता ज्या सत्तेने मला पैसे दिले का नाही, त्या सत्तेबरोबर मी जाणार ना. माझा फायदा आत्ता कुणी करून दिला? महायुती सरकारने. काय एकट्या अजितदादांनी नाही दिला, एकट्या फडणवीस साहेबांनी नाही दिला आणि एकट्या ह्यांनी पण नाही दिला, शिंदे साहेबांनी पण नाही दिला.
शिंदे साहेबांनी पण.
मग आत्ता जर लाडकी बहीण योजना ही महायुतीची आहे, तर मला आत्ता जर 1500 रुपये माहिती चालू झाले तर मी कोणाला देणार? महायुतीलाच मत देणार. मी असं वैयक्तिक नाही बघणार ना. मग अजितदादांना मत द्यायचंय का शिंदे साहेबांना द्यायचंय का फडणवीस साहेबांना द्यायचंय? कुठल्याही योजना आणा, पण त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. नुसतं आमच्या तोंडाला पाणी पुसू नका.
तुम्ही याच्या अगोदर कुठे भाषण केलं का? कुठे कुठे भाषण करता?
कुठंच नाही केलेलं.
एवढं खूप बोलले आज.
काळ्यांच्या घराण्यामध्ये आले आणि काळ्यांच्या घराण्यातून शिकले.
काळे म्हणजे संजयराव काळे, शिवाजीराव काळे.
हां हां, धीर आहेत माझ्या.
अच्छा, दीर आहे. बरं बरं, ठीक.
सभापती साहेब जे आहेत ते घरातलं रिलेशन आहे. मी शिल्पा राजेंद्र काळे, मी रुपेश शहा, रुपेश प्राणलाल शहा ह्याची सख्खी बहीण आहे. मी इंटरकास्ट मॅरेज केलं. काही का होईना मारवाड्याकडनं आलं, मारवाडीपणा माझ्यात आहे. काही का होईना सभापतींच्या घरात आले, तिथून दादांचं पहिलं, दादांचे आशीर्वाद, सभापती साहेबांचे आशीर्वाद, काही का होईना काळ्यांचा वाण नाही तर गुण लागणारच.
शेती किती आहे?
शेती 1.5च एकर आहे सध्या तरी, 1.5 एकर नावावर आहे.
घरामध्ये किती माणसं असतात?
मी आणि माझा मुलगा. मुलगी आहे, मुलीचं लग्न झालं.
1.5 एकरमध्ये
नाही बघा ते. मग म्हणून तुम्हाला मी जे म्हटलं ना, जे आहे प्रत्येक गोष्ट कॅमेरासमोर बोलू शकत नाही, ते पण आत्ताच नावावर झाली. मग मी तुम्हाला जे म्हटलं, मी एक विधवा आहे, माझं प्रॉब्लेम सॉल्व्ह करा तुम्ही. मी इंटरकास्ट, मी इंटरकास्ट द्यायचंच नाही हिला काही. मी पळून जाऊन लग्न केलं, हिला काही द्यायचं नाही, मी विधवा. आज माझा मुलगा जेव्हा 24 वर्षाचा झाला, कायद्यात तरतूद नाही, पण जे आहे ते आहे ना.
पण अशी काही कायद्यात तरतूद नाही.
मानसिकता तर बदलत नाही ना.
मानसिकता बदलली पाहिजे,
मानसिकता बदलत नाही ना.
ती बदलायला हवी.
मी आता तुम्हाला ते सांगितलं, 90ला माझं लग्न झालं, आत्ता कुठं वर्ष झालं, आत्ताशी कुठं शेतीत नावावर व्हायला लागली.
जे कायद्याने ते मिळलं पाहिजे.
आमच्यासारख्या विधवांना तुमचा काय फायदा आहे?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.